नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण हनुमान जयंती का साजरी करतो व रामभक्त हनुमान यांच्याविषयी छानशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. आणि कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्याला माहितीच आहे की तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंती आहे. तर आपण ती का साजरी करतो किंवा त्या दिवशी पूजा कशी करायची आणि रामभक्त हनुमान यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमानांचा जन्म झाला, त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. मंडळी, पवनपुत्र हनुमान हे भगवान शिवशंकरांचे अंश आहेत आणि हनुमान चिरंजीवी असल्यामुळे ते आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता आहे. हनुमानांना शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे. असं सुद्धा मानलं जातं की ज्या ठिकाणी रामायण पठण श्रद्धेने केले जाते तिथे हनुमान कुठल्या ना कुठल्या रूपात निश्चितच पोहोचतात. म्हणूनच हनुमानजींना कलियुगाचा प्रत्यक्ष देवता मानले जाते आणि त्यांना संकटमोचन असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच संकटकाळी त्यांच्या कोणत्याही भक्ताने त्यांना स्मरण केले तर ते नक्कीच आपल्या भक्ताच्या मदतीसाठी पोहोचतात. कारण जगात असं कुठलंही संकट नाही की ज्याचे निराकरण सर्वात शक्तिशाली हनुमानजी करू शकत नाही. आणि म्हणूनच मंडळी, तुम्ही सुद्धा जर तुम्हाला एखादी अडचण असेल, तुम्ही अडचणीत असाल आणि तुम्ही देखील हनुमानजींची खरी भक्ती करून जर प्रार्थना केली तर ते तुमची समस्या नक्कीच सोडवतील. तर मंडळी, आज आपण या रामभक्त हनुमानजींचा जन्म कधी व कुठे आणि कसा झाला ते आता जाणून घेऊया. वाल्मिकी रामायणाच्या म्हणण्यानुसार हनुमानांचे वडील केसरी हे बृहस्पतींचे पुत्र होते आणि ते वायुअंश आहेत असं सांगितलं गेलं आहे. तर माता अंजनी या सुद्धा स्वर्गातील अप्सरा होत्या. तपस्वी ऋषी दुर्वासा यांच्या श्रापामुळे त्या वानर राजकन्या म्हणून जन्माला आल्या होत्या. वायुअंश केसरी हे वन वानरराज होते. त्यांच्याबरोबर अंजनी यांचा विवाह झाला. त्यावेळेस अंजना आणि केसरी यांनी आपल्याला एक पुत्र व्हावा अशी शिवशंकराकडे प्रार्थना केली होती. त्यांच्या भक्तीने भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान म्हणून त्यांना माझा अंश तुमच्या पोटी येईल असं सांगितलं होतं.
आणि दुसऱ्या एका मान्यतेनुसार त्रेतायुगात दशरथ राजाच्या तीन राण्या होत्या. मात्र काही केल्या त्यांना संतान प्राप्ती होत नव्हती. मग पुत्रप्राप्तीसाठी हवन करण्यात आला. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी राजा दशरथाच्या तिन्ही राण्या म्हणजेच कौशल्या, सुभद्रा आणि कैकेयी यांना प्रसाद वाटप केला. त्यावेळी प्रसादाचा थोडासा भाग एका पक्षाने पळवून नेला होता. तो पक्षी उडत अंजनी मातेच्या आश्रमात गेला. माता अंजना तिथे तपश्चर्या करत होत्या. तिथेच त्या पक्षाच्या चोचीतला प्रसाद माता अंजनीच्या हातावर पडला. तो प्रसाद म्हणजेच भोलेनाथांचा प्रसाद आहे असे मानून अंजनी मातेने तो खाल्ला आणि त्यातूनच शिवांचा अंश असलेल्या हनुमानांचा जन्म झाला असं सांगण्यात येतं. तो दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेचा दिवस होता. म्हणून त्या दिवशी आपण सर्व खूप आनंदाने आणि उत्साहाने हनुमान जयंती साजरी करतो. चला तर मंडळी, आता आपण जाणून घेऊया की हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा कशी करायची. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्या दिवशी हनुमानांची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतातच असं मानलं जातं. रामभक्त हनुमान खूप दयाळू आणि सामर्थ्यवान आहेत. त्यांची कृपा असेल तर तुमच्या आयुष्यात आनंद आणि संपत्तीची कमी पडत नाही. आणि त्यांच्या उपासनेत थोडी जरी चूक झाली तरी मात्र मोठ्या संकटांना आमंत्रण आपण देऊ शकतो. त्यामुळे योग्य पद्धतीने पूजा कशी करायची आणि होणाऱ्या चुका कशा टाळायच्या याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. स्त्रियांनी मूर्तीला स्पर्श करू नये. हनुमानांची पूजा करताना ब्रह्मचर्य व्रताचं काटेकोरपणे पालन करावं लागतं. हनुमान बालब्रह्मचारी असल्यामुळे स्त्रियांनी सुद्धा त्यांच्या मूर्तीला स्पर्श करू नये. त्याचप्रमाणे पूजा करताना शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र घालावेत. असं मानलं जातं की काळा आणि पांढरा रंग हनुमानजींच्या पूजेसाठी अशुभ मानला जातो. हनुमानजींची पूजा करण्यापूर्वी त्यांना आव्हान करा, म्हणजेच त्यांना आमंत्रित करण्यासाठी आपण हनुमान चालिसा किंवा हनुमान मंत्राचा जप करू शकतो. त्यानंतरच पूजा सुरू करावी. आपण जिथे पूजा करणार आहोत तिथली जागा आधी स्वच्छ करून घ्यावी. त्यामुळे तुमची उपासना सफल होते आणि तुम्हाला शुभफल प्राप्त होते असे म्हटले जाते. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावर पूजेसाठी हनुमानांची मूर्ती किंवा फोटो देखील आपण ठेवू शकतो. हनुमानांच्या मूर्तीचे किंवा फोटोचे आपल्याला शक्य होत होत असेल तर आपण पंचोपचार पूजन देखील करू शकता. यानंतर हनुमानजींसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. असे मानले जाते की दिव्याचा प्रकाश त्यांच्या उपस्थितीचे प्रतीक मानले जाते आणि तो आपल्या जीवनातील अंधार दूर करतो. म्हणूनच कुठलीही पूजा करताना आधी दिवा लावावा. त्यानंतर हनुमानांना रुईच्या पानांचा आणि फुलांचा हार घालावा. त्यानंतर आपण हनुमानजींची आरती म्हणावी व नंतर हनुमानाला फुले, फळे, मिठाई व इतर गोष्टी आपण अर्पण करू शकतो. तुम्ही विड्याचे पान, नारळ आणि इतर शुभ मानल्या जाणाऱ्या वस्तूही अर्पण करू शकता. त्यामुळे हनुमानजी खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तावर ते विशेष आशीर्वाद ठेवतात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामभक्त हनुमान की जय असं सुद्धा लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना जय हनुमान, जय महाराष्ट्र.